So guys, welcome back to another vlog. आज आम्ही चाललो आहे पूर्ण कुटुंब जेजुरीला. तर आज जेजुरी आणि अजून काही ठिकाणी काढणार, तर तेही दाखवू. आज सकाळी साडेचार वाजलेत, उठलो आहे. आता जस्ट बॅग ठेवून आलो आहे. आता परत घरी जाऊन जरा चहा नाश्ता करू आणि मग पुढची जर्नी दाखवू. सो सोबत राहा, बाय. आता आम्ही इथे देवलावर आलो आहे. ही आले आमची बस. आता सर्व बॅग बिग भरल्यात, आता सामान थोडं लोड करून जाणार. चारला उठलेलो, आता वाजले साडेपाच आणि मग आता निघणार. निघू तो डायरेक्ट प्रवास तुम्हाला टाइमलॅप्समध्ये दाखवीन आणि मग पुढे डायरेक्ट मेन ब्लॉग दाखवीन. तो कंटिन्यू राहा. फायनली आता दिसतोय. मगाशी काळोख होता म्हणून तेवढी शूट नाही करता आली. आम्ही निघालोय, आता हायवे जॉईंट केलाय. टाइम लागेल पोचता पोचता, खूप रनिंग आहे. पण जस्ट बसलोय, पुढची सीट आहे आणि मागे पब्लिक आहे अजून बसलेली, पुढेही बसले. तर आता जसं पुढे पुढे जाऊ तसं तसं दाखवत राहू. जेवढा काय जमेल तेवढा शॉर्ट्स दाखवेन, जेवढे तिथे माउंटनवरून शॉर्ट्स घेता येईल तेवढे दाखवू. आणि माझ्यासोबत बसले क्रितीश आहे, भव्य आहे, तिथे धीरज चाचू वगैरे आहे. सो आता आम्ही पोचू तेव्हा दाखवू. भेटूया.
तर मित्रांनो, आता आम्ही जस्ट आलो आहे वरदविनायक महड या मंदिरात. तुम्ही बघू शकता मागे आहे. तर मग आता इथे आत जाऊ, पाय पडू, भेटू. ही मंदिराचे एंट्रन्स आहे. इथून आत जाऊन पाय पडणार, पण आत कॅमेरा अलाव नाही, त्यामुळे बघू. इथे गावचे मंदिर आहे आणि आत तुम्ही बघू शकता. हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती वगैरे आहे आत बघू शकता. मित्रांनो, ही आहे मंदिरची मागची बाजू. ही मागची बाजू आणि इथून अजून एक मंदिर लागून येते. प्लस इथे जो तला आहे आणि हे दत्त मंदिर आहे. इथे जो तला आहे असं बोलतात का इथून जे गणपतीची मूर्ती ही प्रकट झालेली स्वयंभू, सो तो तिथे तला. आणि आता आम्ही समोर चाललो आहे दत्त मंदिरमध्ये. तिथे जरा फ्रे इथे पाय पडू, ते वॉशरूम पण आहेत, फ्रेश होऊ, वॉशरूम पण आहेत, फ्रेश होऊ आणि मग पुढचं पुढे जेजुरीला डायरेक्ट. आता दत्त इथे मंदिरातून झालं दर्शन, पण तुम्हाला कायच नाही दाखवता आलं, कुठलंच दर्शन नाही. जर एक दोन क्लिप मी टाकलं महडच्या गणपतीचे, एक दोन क्लिप आहे ते टाकीन, बाकीचे बघू आता डायरेक्ट जेजुरीला जाणार. झालं आमचं काम, आता पुढे भेटू. आता आम्ही आलो इथे गगन ओके गगनगिरी महाराज मंदिर. हे मंदिर, तिथे ही नदी आहे तशा पुढे आम्ही आता त्या मंदिरात तिथे आत जाणार. इथे मुकेश वगैरे लोक सर्व उतरले त्याच्यात नदीत फोटो काढायला. आता डायरेक्ट मंदिरात जाऊ, भेटू. चला पुढे. मित्रांनो, हे आहे मंदिर आणि मंदिराच्या मागे मस्त सुंदर डोंगर आहे, तिथून नदी येते वाहत. सो आता तिथे आत जाणार, बघू शकता इथून प्रवेश. आता आम्ही जस्ट आलो इथे आणि इथून एवढं मोठं मंदिर आता पूर्ण आतून पण आहे नदी वगैरे. काय बोलतो बघा बाय. आम्ही आता मी आम्ही फर्स्ट टाइम आलो आहे, बघू आज शूटिंग अलाव असेल तर सर्व दाखवू, नाही आलाव तर कट करू, भेटू. इथे पाय धुवून इथून सरळ आत एंट्री, आता एंट्री. सो बघूया जेवढं भेटेल तेवढं फुटेज. सो इथून शांततेत चाललेत. हा तलाव असेल, तर थांबा, मी पॉज करतो, नंतर बघतो. इथूनच चालू केलेली आणि इथेच परत स्टॉप करतोय. आज झाला कॅमेरा अलाउड नव्हता, आज गेलो, पकडलेलं, बोललो होते शूटिंग कट कर, तर मी बोललो नाही काढले शूटिंग. सो एवढीच आहे शूटिंग, कायच नाही आज करायला भेटलं. आज बाकी मस्त आहे, तुम्ही येऊन बघू शकता. आता आम्ही आलोय प्रति शिर्डीला. इथे माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल मंदिर आणि आता तिथेच जाऊ आम्ही. तर दाखवतो पुढे, तिथे shooting I think so allow आहे, तेही दाखवतो, सर्व दाखवतो. तर ही एंट्रन्स आहे आणि आता इथून आत जाऊ आणि सर्व दाखवू. तर हे एंट्रन्सवर तुम्ही बघू शकता, हे असं आहे. आता इथून पुढे जाऊन आत मंदिरात प्रवेश करणार. सो आता आमचे पूर्ण कुटुंब आले. ऊन खूप आहे. जेजुरी ठरलेलं पण टाईम खूप होता, मग खूप ठिकाण काढून घेतले. आता पुढे जाऊ, दाखवतो मी तुम्हाला. इथेही मंदिर आहे, श्रीमंत वरद विनायक मंदिर, श्री हनुमान मंदिर. पण पहिला आपण मेन मंदिरात जाऊया इथे. सो बघू इथे कॅमेरा अलाउड आहे नाही आहे काय आहे. तो आज जाऊन तुम्हाला मी झलक दाखवतो. आम्ही थांबलोय स येण्यासाठी फॅमिली मेंबर्स. मग आज जाऊन तुम्हाला हे कडुलिंबाचं झाड आहे. बॅक साईड ऑफकोर्स तिथे सिक्युरिटी होते, तिथे सिक्युरिटी होते म्हणून जरासुद्धा काय फुटेज नाही भेटलं, काय नाही. बघू जेजुरीला तरी कन्फर्म मी ट्राय करतो फुटेजचा, जसं भेटेल तसं. आता बघू पुढे. आ, इथे आम्ही आलो आहे करा नदीच्या इथे. देव आणतात आहे, देव इथे या नदीमध्ये तर धुणार मग नेणार. आता आम्ही ऑलमोस्ट सगळे एंटर झालोच आहोत इथे. मग आता थोड्या टायमानी थोड्या टायमानी जाणार आम्ही कुठे लॉन्जवर, जरा सामान ठेवणार, मग दहा पंधरा मिनिटांनी आरामात निघणार गडावर. तेव्हा तुम्हाला मेन व्ह्यू दाखवीन. तर सध्या नदीचा व्ह्यू दाखवतो, तो बघा, हे बघा नदी आहे. आता खाली उतरलंय म्हणून, नाही तर तो हिरवा पट्टा दिसतो तो तोही पाण्याखाली असतो. मी खूप वर्षाने आलो आणि हाच व्ह्यू. आणि आता बाकीच्या पुढे जेवण दिलं तेव्हा दाखवतो.
तर मित्रांनो, आम्ही इथे लॉन्चवर आलोय, सर्व फ्रेश झाले. आता पाच दहा मिनिटात आम्ही निघू दर्शन घ्यायला. आमच्यासोबत आहे बा हे छोटू, ए जीवेश. आता पुढे जेजुरीवर तुला शूट दाखवू तुम्हाला. सर्व फ्रेश होऊन निघतील, दाखवतो पुढे. नो, आम्ही आता इथे आलोय जानकी देवी मंदिर. हे मंदिर आता आत पाया पडायला जाऊ. हा मुख्य प्रवेशद्वार. आता इथून वर जाणार तिथे. तर आता पूर्ण तुम्हाला दाखवणार मी. पहिला इथून सुरुवात करू. इथे गर्दी आहे, पुढे वर दाखवतो तुम्हाला चढता. मित्रांनो, आता सुरू झालंय चढायची गड. आता आम्ही चढतोय वर. आता हळूहळू तुम्हाला पुढे दाखवू. जाम गर्दी आहे, गाणं दाखवता येत आहे. ही लोक आहेत सोबत आणि खालून येतात अजून. आता मी जाऊ वर, जसं होईल तसं तुम्हाला कॉन्टॅक्ट सप्लाय करू. दाखवतो वरती जाऊन त्याचा पूर्ण व्ह्यू. आता हळूहळू वर चढतोय. चढण आहे, सगळं चढण आहे, उपर जागे दिखात. तर आता मी सहावीला असताना आलेलो, आता खूप टायमाने येतोय. सगळे चेंज झालंय,
रस्ते पण दोन झाले ना आता.
रस्ते दोन झाले. मला आता समजलं लोक दिल्लीची माणसं आहेत.
आता पुढच्या वर्षी होईल आमचा बायकोला घेऊन येणार घोड्याने पाच मैल उचलून. मी थकलो आहे.
अजून खाली ती लोक बाकी आहेत, पण पटापट आलो आम्ही वर इथून. आता वरती जाऊन तुम्हाला सर्व काय दाखवतो मी. आता सध्या इथे आलो आहे आम्ही भानुबाई मंदिर. ठीक आहे, टॉपवर आलो, तुम्ही बघू शकता व्ह्यू. आणि हे इथे मंदिर ऑलमोस्ट जवळ, ऑलमोस्ट एजवर आहे आम्ही. आणि आता इथून लगेच पोचू. आतमधला व्ह्यू दाखवू. आमचा साडेआठचा अभिषेक आहे, बघू कसं काय ते. मित्रांनो, फायनली आलो आम्ही. बघू शकता आम्ही मागच्या गेटने आलोय आणि अजून येतात आहे. सो आम्ही इथे थांबतोय. हा बघा, हा पश्चिम दरवाजा, आम्ही तिथून आलोय. सो आता लव गर्दी पण नाही तसं तर फटाफट दर्शन घेऊ. अभिषेक आहे, जर मला दिसला तेही दाखवू. तर व्हिडिओ सर्व दाखवत राहीन, जसं जसं भेटेल तसं दाखवत राहीन. बाकीच्या मंदिराचे दाखवतो ना आले, ॲटलिस्ट हे ते दाखवून. तर फायनली आम्ही आलो हा पुढची साईडला. एवढी गर्दी तर नाही आहे, तुम्ही बघू शकता. आणि खूप खाली आहे बा हे मंदिर. मी किती वर्षाने आलो, किती बरं वाटते काय सांगू तुम्हाला. आता लाईन लावू, फटाफट जाऊ आणि मग अभिषेक करू. लाईन चुकले आणि परत गोल फिरून येतोय आम्ही. ह्या टायमाला असं सीन झालं, या गर्दी नाही आहे तरी पण असे भांबावले सर्व, चुकीची लाईन घेतली आणि आता परत प्रॉपर लाईनवर जाऊ. तर बघू कुठून काय चालले, काय कसं काय. इथून आम्ही चाललो पुढे पुढे, लाईन फटाफट आणखी खाली आहे लाईन, कोणच नाही आहे. एवढं फिरून फिरून आले सर्व लोक, तिथून सर्व फिरतात आहे. आता इथून फटाफट इथून जाऊन तिथून वर आणि मग डायरेक्ट मंदिरात दर्शन. तर मंदिरात मला एकाच फुटेज भेटला ना चांगला काढायला, तर तोही मी काढेन, ट्राय करू. महाडचा गणपतीचे आहे, मी काढले फुटेज, ते बघितले असणारच तुम्ही. ऑफकोर्स हा नंतर डिले होईल व्हिडिओ, पण तर जाऊ आज, बघू काय कसं काय भेटते चान्स काढायला, कसं नाही. लाईटिंग कंडिशन्स थोडे डाऊन असते, पण बघू, रात्रीचा वेळ आहे, बघू माझा फोन कसं सपोर्ट करतो काय ते. तुम्ही जर इथपर्यंत बघत असाल ब्लॉग तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका आणि खाली कमेंटसुद्धा करा. तर आता या शिड्या हेच बोलवतोय, हे शिड्या चढतोय आम्ही वर, त्या खालूनच लोक येतात आहे. तर जाऊ. तर मित्रांनो, जी भेटली ती व्हिडिओ टाकीन, जे एकाच फोटो भेटला तो टाकीन, कारण का खूपच गर्दी होती, सिरियसली नाही जमलं. मला जसं जमलं तसं मी व्हिडिओ रेकॉर्ड काढली, मग जसं आहे तसं मग पाठवून.
आनंदीचा उदे उदे, भैरोबाचा चांग भले, बोल अहंकारा, सदानंदाचा Yalkot, Yalkot Yalkot Jay Malhar. उजवा म्हाळसीचा पती म्हणून म्हाळसा कांत, सर्वांचा आनंद करतो म्हणून सदानंद. खडग म्हणजे तलवार घेतली म्हणून खंडोबा, म्हणजे आतमध्ये रूप घेतलं ते रूपाला मार्तंड भैरव, म्हणून आपण घरी तळी भांगडं करतो, पाच मुलं बोलवतो. मग सदानंदाचा येळकोट आहे का नाही, आपला बी आनंद झाला पाहिजे म्हणून सदानंदाचा येळकोट म्हणायचं आणि वर उधळायचं, डोळे झाका आणि वर उधळा. हा उधळा सदानंदाचा.
मॉर्निंग गाईस, इथे सकाळ झाले आता. पहिला दिवस परत, म्हणजे दुसरा दिवस इथे. आज काय नाही, आज फक्त गोंधळ आहे. तो मी लाईव्ह जाणार आहे आणि आज शॉपिंग वगैरे करणार, परत एकदा पाया पडणार. सो मी आजचे काय नाही क्लिप्स काढणार, फ- फक्त जे आहे ते सीधा लाईव्ह दिसेल. लाईव्ह मग तुम्हाला जर ते गोंधळची क्लिप बघायची ती नंतर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण देईल त्या लाईव्हची. सो आज काय नाही, आज फक्त फिरणार, शॉपिंग करणार आणि जातो आता मी पुढे. भेटू. सारखी सारखी हीच ॲक्शन हीच ॲक्शन करतो मी प्रत्येक वेळी, नाही करणार आज. चला पुढे दाखव. मेन मजा आता घरी गेल्यावर आहे. घरी गेल्यावर नंतर जे भंडारा उडवत जाऊ, बँड आणू, देव नेऊ, ते सही आहे. तर पुढे दाखवतो तुम्हाला.
श्री दत्ता.
महाराज की.